मुंबई नहीं है, ये गांधीनगर है. इधर भैया लोग का चलेगा. राज ठाकरे, अविनाश जाधव इनकी.
भैये बिये तुम्ही तुमच्या घरी राहा, आमच्या नादाला लागू नका. हे भारतीय जनता पक्षाचे जे काही भाड*खाऊ नेते जे
कौन राज ठाकरे, कौन अविनाश जाधव, ये ठाणे का गांधीनगर है, यहाँ भैया का राज चलता है. हे बोलताच ठाण्याच्या पोखरण रोड नंबर दोन वरील रात्र क्षणात तुफानात बदलली. दारूच्या नशेत टल्ली झालेल्या या परप्रांतीय रिक्षा चालकानं केवळ मराठी तरुणालाच नाही तर थेट मनसे प्रमुख राज ठाकरे आणि जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्यावरही अश्लील, अयोग्य भाषा वापरून शिवीगाळ केली. किरकोळ गाडी लावण्याच्या वादातून भडकलेलं हे प्रकरण काही परप्रांतीय तरुणांनी मराठी तरुणाला हुसकावून लावल्यानं आणखी चिघळलं. बातमी पसरताच मनसे कार्यकर्ते घटनास्थळी धावले. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर थेट पोलीस ठाण्यातच मनसैनिकांनी त्याला चांगलाच चोप दिला. यानंतर अविनाश जाधव संतापून म्हणाले की राज ठाकरेंबद्दल बोलायची हिंमत करणारा जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात लपला तरी महाराष्ट्र सैनिक त्याला सोडणार नाहीत. तसंच परप्रांतीयांना थेट इशारा देत आमच्या नादाला लागू नका, तुमचा कार्यक्रम फिक्स आहे असा तडाखेबाज संदेशही दिला. प्रकरण पेटत असतानाच जाधवांनी भाजपवरही आरोप करत म्हटलं की भाजपचे भाड*खाऊ नेतेच असे वातावरण तापवत आहेत. मराठी उत्तर भारतीय वाद वाढावा आणि मतं मिळावीत हा त्यांचा डाव आहे.
मी परत सांगतो, आमच्या नादाला लागू नका. हा, हे भैये बिये तुम्ही तुमच्या घरी राहा, आमच्या नादाला लागलात तर तुमचा कार्यक्रम फिक फिक्स आहे. आणि याच्या पुढे उरलेल्या पण भैयांना माझी तंबी आहे की आम्ही तुमच्या नादाला लागलेलो नाहीये, तुम्ही आमच्या नादाला लागू नका. आमच्या नादाला लागलात तर तुम्हाला आम्ही सोडणार नाही, ही आमची तुम्हाला तंबी आहे. भारतीय जनता पक्षाकडनं सुरू आहे. हे भारतीय जनता पक्षाचे जे काही भाड*खाऊ नेते जे काही स्टेटमेंट करतायत ना सगळीकडे, त्याच्यामुळे यांची हिंमत वाढते. आणि त्यात भारतीय जनता पक्षाला तेच हवं आहे की या महाराष्ट्रात मुंबई ठाण्यासारख्या परिसरात उत्तर भारतीय आणि मराठी असा वाद क्रिएट व्हावा आणि त्यातून उत्तर भारतीय लोकांची सहानुभूती मिळावी आणि मतं झोळीत पडावी, यासाठीच हे असे लोक स्टेटमेंट करत असतात. मी परत सांगतो, निवडणुका जवळ आहेत, निवडणुका राहिल्या बाजूला, निवडणुका येतात जातात, पण सन्माननीय राजसाहेबांच्या बाबतीत जर चुकीचं वाक्य करायचं जर तुम्ही ठरवलं किंवा बोललात तर तुमचे हातपाय गळ्यात दिल्याशिवाय महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही.